नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, marathi naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पहा पोलीस भरती दोन हजार तेवीस यावर्षी विचारण्यात आलेले महत्त्वाचे पंचवीस प्रश्न या व्हिडिओमध्ये घेत आहोत. आणि मित्रांनो, हे जे प्रश्न असणार आहेत आपल्याला पोलीस भरती दोन हजार चोवीससाठी महत्त्वाचं रिव्हिजन म्हणून होणारे हे प्रश्न आहेत. हा जो प्रश्न संच असणार आहे पहा, हा एस आर पी एफ दौंड गट क्रमांक सातसाठी विचारण्यात आलेले हे महत्त्वाचे प्रश्न होते. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ डाउनलोड करायची असेल तर आपलं पहा टेलिग्राम आणि WhatsApp चॅनल आहे पहा marathi naukri या नावाने, त्या दोघांच्याही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण चॅनलला जॉईन करा. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या marathi naukri YouTube चॅनलला सबस्क्राईब करून देखील ठेवा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वाचे व्हिडिओज हे डेली मिळत राहतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, तेवीस जुलै हा दिवस डॅश म्हणून साजरा केला जातो. मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर तीन ते पाच सेकंदामध्ये आपण प्रश्नाचं उत्तर कमेंट करून देण्याचा प्रयत्न करायचा आहे, म्हणजे आपलं रिव्हिजन या व्हिडिओमध्ये होऊन जाईल. तर पहा, तेवीस जुलै हा जो दिवस आहे हा काय म्हणून साजरा केला जातो? याचं उत्तर होईल पर्याय क्रमांक एक, तर राष्ट्रीय प्रसारण दिन म्हणून तो साजरा केला जातो. याविषयी काही महत्त्वाचे पॉईंट्स देखील आहेत पहा. तर तेवीस जुलै हा दिवस राष्ट्रीय प्रसारण दिवस म्हणून साजरा करण्यात येतो आणि रेडिओचे मनोरंजन आणि बातम्यांच्या जगातील असलेले सर्वात महत्त्वाचं प्रकट करण्यासाठी तेवीस जुलै हा जो दिवस आहे हा राष्ट्रीय प्रसारण दिन म्हणून साजरा करण्यात येत आहे. तर मित्रांनो, प्रश्न लक्षात ठेवायचा आहे कशासाठी आहे, तर हा तर हा रेडिओ मनोरंजनाचा एक भाग आहे, म्हणजेच हा दिवस राष्ट्रीय प्रसारण दिन म्हणून साजरा केला जातो. यातील दुसरा महत्त्वाचा पॉईंट काय आहे, तर आपल्या भारतामध्ये आकाशवाणीची जी स्थापना आहे ही तेवीस जुलै एकोणीसशे सत्तावीस या दिवशी झाली होती आणि याच दिवशी पहा सर्वात पहिलं रेडिओ प्रसारण जे आहे हे बॉम्बे स्टेशन म्हणजेच पहा मुंबई स्टेशनवरून करण्यात आलेलं होतं. वर्ष आपल्याला एक वेळा विचारण्यात आलं होतं पहा, एकोणीसशे सत्तावीसला रेडिओची स्थापना झालेली आहे तेवीस जुलै, त्यामुळे हा दिवस राष्ट्रीय प्रसारण दिन म्हणून साजरा केला जातो. पर्याय क्रमांक एक आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दोन आहे, खालीलपैकी कोणाला भारतातील कामगार संघटनेचे आद्य प्रवर्तक म्हणून ओळखले जाते? पहा, भारतामधील कामगार संघटनेचे आद्य प्रवर्तक म्हणून कोणाची ओळख आहे? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक दोन, तर नारायण लोखंडे आहेत. पहा, नारायणराव लोखंडे यांना भारतीय कामगार संघटनेचं आद्य प्रवर्तक म्हणून त्यांना ओळखलं जातं. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. मित्रांनो, हा प्रश्न जो आहे हा प्रश्न आपल्याला दोन हजार बावीस सॉरी दोन हजार तेवीसची जी भरती झाली त्यामध्ये जवळपास तीन वेळा विचारण्यात आलेला हा प्रश्न आहे. जे काही आपले छत्तीस जिल्हे आहेत तर त्यासाठी तीन वेळा हा प्रश्न विचारण्यात आलेला होता. प्रश्न क्रमांक तीन आहे, संयुक्त राष्ट्रसंघाने खालीलपैकी कोणते वर्ष मिलेट्स वर्ष म्हणजेच काय तर भरडधान्य किंवा तृणधान्य वर्ष म्हणून घोषित केलेले आहे? पहा, मिलेट्स इयर म्हणजे मिलेट वर्ष जे आहे त्यालाच आपण मराठीत म्हणतो भरडधान्य किंवा तृणधान्य वर्ष. तर कोणी, तर संयुक्त राष्ट्रसंघाने कोणतं वर्ष घोषित केलं आहे?
तर या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक चार, तर दोन हजार तेवीस. लक्षात ठेवा, दोन हजार तेवीस हे जे वर्ष आहे हे संयुक्त राष्ट्रसंघाने मिलेट्स वर्ष म्हणून घोषित केलेलं आहे. यापूर्वी पहा दोन हजार बावीसचं जे वर्ष आहे ते काय म्हणून होतं, तर आंतरराष्ट्रीय शाश्वत पर्वत विकासाचे तसेच काचेचे शाश्वत विकासासाठी मूलभूत विज्ञान तसेच कलाकृती मत्स्यपालन आणि मत्स्यशेतीचे आंतरराष्ट्रीय वर्ष म्हणून दोन हजार बावीस हे घोषित केलं होतं. तर दोन हजार एकवीस जे आहे हे बालमजुरी निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय वर्ष म्हणून घोषित करण्यात आलं होतं आणि दोन हजार वीससाठी आंतरराष्ट्रीय वनस्पती आरोग्य वर्ष हे दोन वर्ष वीस सॉरी दोन हजार वीसचं जे वर्ष आहे ते घोषित केलं होतं आणि दोन हजार तेवीस जे आहे हे भरडधान्य किंवा तृणधान्य वर्ष म्हणून घोषित करण्यात आलं आहे. पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चार आहे, सन दोन हजार तेवीसला प्रजासत्ताक दिनाच्या दिल्ली येथील परेडमध्ये महाराष्ट्र राज्याच्या चित्ररथाला कितवा क्रमांक देण्यात आला आहे? पहा या ठिकाणी आपल्याला सह सर्वात सोपं म्हणजे काय, तर सव्वीस जानेवारी दोन हजार तेवीसला हा जो प्रजासत्ताक दिन झाला तर त्या दिनाच्या वेळी दिल्ली येथील परेडमध्ये महाराष्ट्र राज्याचा जो चित्ररथ होता त्याला कितवा क्रमांक देण्यात आला होता? तर या प्रश्नाचं उत्तर होईल त्याला मिळाला होता पहा दुसरा क्रमांक, म्हणजेच पहिला आणि दुसरा असे जे क्रमांक आहेत त्यामध्ये दुसरा क्रमांक महाराष्ट्र राज्याच्या चित्ररथाचा होता. याविषयी काही इम्पॉर्टन्स पॉईंट देखील आहेत मित्रांनो पहा. तर प्रजासत्ताक दिवस हा कर्तव्य पथावरील परेडमध्ये सादर करण्यात आलेल्या महाराष्ट्राच्या चित्ररथाला दुसरा क्रमांक मिळाला होता. त्यामध्ये साडेतीन शक्तिपीठ आणि नारी शक्तीचा सन्मान याचं प्रदर्शन या चित्ररथातून करण्यात आलं होतं. एकूण सतरा राज्यांच्या चित्ररथामध्ये उत्तराखंड राज्याचा पहिला क्रमांक आला होता, उत्तर प्रदेश राज्याचा तिसरा क्रमांक आला होता आणि महाराष्ट्राचा दुसरा क्रमांक आला होता. लक्षात ठेवा, हे तीनही आपले क्रमांक लक्षात ठेवायचे. पहिला कोणता होता तर पहिला मिळाला होता उत्तराखंड, दुसरा कोणाला होता तर दुसरा होता महाराष्ट्राला आणि तिसरा क्रमांक जो होता तो होता पहा उत्तर प्रदेशचा. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा आहे, महाराष्ट्रातून लोकसभेवर निवडून जाणाऱ्या खासदारांची संख्या किती आहे? पहा आपल्या राज्यातून लोकसभेवर निवडून जाणारे खासदार हे किती असतात? याचं उत्तर होईल पर्याय क्रमांक एक, तर अठ्ठेचाळीस खासदार. लक्षात ठेवायचे, अठ्ठेचाळीस खासदार जे आहेत हे महाराष्ट्रातून लोकसभेवर निवडून जात असतात. यामध्ये इम्पॉर्टन्स पॉईंट्स मित्रांनो लक्षात ठेवायचे, किती संख्या आहे तर अठ्ठेचाळीस खासदार जे आहेत ते लोकसभेवरती निवडून जातात महाराष्ट्रातून. आणि संसद सदस्यांना खासदार तर राज्याच्या विधिमंडळात सदस्यांना आमदार असं म्हटलं जातं. पहा आमदार आणि खासदारामध्ये फरक काय, तर संसदेचे जे सदस्य असतात त्यांना खासदार म्हटलं जातं आणि राज्याच्या विधिमंडळाचे जे सदस्य असतात त्यांना आमदार म्हटलं जातं. तर राज्याच्या लोकसंख्या प्रमाणानुसार लोकसभेमध्ये खासदार निवडून दिले जातात. सर्वाधिक लोकसभा सदस्य जे आहेत हे उत्तर प्रदेश राज्यातून आहेत, एकूण किती आहेत ऐंशी इतके आहेत. त्यानंतर अठ्ठेचाळीस जे आहेत हे लोकसभा सदस्य महाराष्ट्रातून निवडले जातात आणि यानंतर बिहारचा क्रमांक तिसरा लागतो, त्या ठिकाणाहून चाळीस सदस्य निवडले जातात. पर्याय क्रमांक एक आपलं योग्य उत्तर होईल, महाराष्ट्रातून अठ्ठेचाळीस निवडून जातात खासदार.
प्रश्न क्रमांक सहावा आहे, महाराष्ट्रातील पहिले उपग्रह दळणवळण केंद्र हे पुणे जिल्ह्यात डॅश या ठिकाणी आहे. हा प्रश्न आतापर्यंत आपल्याला टोटल म्हणजे पहा दोन हजार अकरा या वर्षापासून हा प्रश्न आपल्याला सोळा वेळा विचारण्यात आलेला इम्पॉर्टंट असा प्रश्न आहे. तर महाराष्ट्रातील पहिलं उपग्रह दळणवळण केंद्र पुणे जिल्ह्यात कोणत्या ठिकाणी आहे? या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक चार, तर पुणे या ठिकाणी जे आर्वी ठिकाण आहे, कोणतं आर्वी ठिकाण, तर या आर्वी ठिकाणी आपल्या राज्यातील पहिलं उपग्रह दळणवळण केंद्र आहे. मित्रांनो लक्षात ठेवायचं आहे, यावर इम्पॉर्टंट प्रश्न आहेत आणि नोट्स देखील आपण यावर काढू शकता. तर आर्वी हे जे आहे हे तालुका हवेली जिल्हा पुणे या ठिकाणी महाराष्ट्रातील पहिलं आपल्या दळणवळण केंद्र जे आहे ते स्थित आहे. तसेच भूस्थिर उपग्रह हे पृथ्वीभोवती फिरणारे उपग्रह असतात जे त्यांच्या अक्षावर फिरत असताना पृथ्वीभोवती फिरतात. लक्षात ठेवा, दळणवळण उपग्रह हे जे आहे हे पृथ्वीच्या वेगवेगळ्या ठिकाणी ट्रान्समीटर, रिसिव्हर, चॅनल या दरम्यान त्यांचं काम करत असतं आणि सिग्नल जे आहे ते ट्रान्सपोर्टद्वारे त्यांना प्रसारित करत असतं. पर्याय चार आपलं उत्तर होईल आर्वी. प्रश्न क्रमांक सातवा आहे, जय जय महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा हे गीत कोणी लिहिलेलं आहे? यावरती आपल्याला दोन वेळा प्रश्न विचारण्यात आला आहे. पहा दोन हजार तेवीसलाच दोन वेळा बॅक टू बॅक हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. जय जय महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा हे जे गीत आहे हे खालीलपैकी कोणी लिहिलेलं आहे? या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक एक, तर कवी राजा बडे यांनी लिहिलेलं हे गीत आहे. पहा जय जय महाराष्ट्र माझा हे जे गीत आहे राजा बडे यांनी लिहिलं आहे, तर श्रीनिवास खळे यांनी या महाराष्ट्र गीताला संगीत दिलेलं आहे. महाराष्ट्र गीत जे आहे हे शाहीर साबळे या नावाने प्रसिद्ध असलेले बल्लादीर कृष्णराव साबळे यांनी गायलेलं आहे. यामध्ये पहा आपल्याला तीन महत्त्वाचे पॉईंट लक्षात ठेवायचे आहे. जय जय महाराष्ट्र माझा हे गीत कोणी लिहिलं तर कवी राजा बडे यांनी लिहिलं. ते त्या गीताला संगीत कोणी दिलं तर श्रीनिवास खळे यांनी संगीत दिलं आणि ते गायन कोणी केलं तर शाहीर साबळे यांनी ते गायन केलं. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक आठवा आहे, दिल्ली येथील राजपथचे नाव बदलून कोणते नाव ठेवण्यात आलेलं आहे? पहा सध्या सेंट्रल गव्हर्नमेंटने भरपूर महत्त्वाच्या ठिकाणाची नावं देखील चेंज केलेली आहेत, तर त्याचपैकी राजपथ जो आहे दिल्लीचा त्याचंही नाव बदलण्यात आलं आहे आणि हा प्रश्न जशास तसा आपल्याला तेवीसमध्ये पडलेला प्रश्न आहे. तर राजपथ जे आहे याचं नाव बदलून कर्तव्यपथ म्हणजेच पर्याय क्रमांक दोन कर्तव्यपथ असं ठेवण्यात आलं आहे. यावरती इम्पॉर्टंट मित्रांनो पॉईंट लक्षात ठेवायचं आहे. दिल्ली या ठिकाणचं राजपथ जे आहे त्याचं नाव बदलून कर्तव्यपथ असं ठेवण्यात आलेलं आहे. तर अलीकडच्या काळामध्ये भारतीय ठिकाणांची नावे महत्त्वाने बदललेली आहेत, त्यापैकी दोन नाव आपण घेऊया. जे मुघल गार्डन आहे त्याचं नाव अमृत उद्यान ठेवण्यात आलं आहे आणि जे राजपथ आहे त्याचं कर्तव्यपथ असं नाव ठेवण्यात आलेलं आहे. मित्रांनो लक्षात ठेवायचं आहे, आपण जेवढे काही दोन हजार चौदा पासून तर दोन हजार तेवीस पर्यंत बदललेली नावं आहेत यावरही आपण परीक्षेच्या दरम्यान एक लवकरच व्हिडिओ घेऊया. त्यामध्ये जिल्ह्याची नावं आहेत, काही शहरांची नावं आहेत, काही वास्तूंची नावं आहेत, असे बदलण्यात आलेले आहेत. त्यावरही आपण एक व्हिडिओ लवकरच घेऊन येऊया. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक नववा आहे, भारताने चंद्रयान थ्री हे कोणत्या अंतराळ प्रक्षेपण केंद्रातून अवकाशात प्रक्षेपित केलेलं आहे? पहा, चंद्रयान थ्री यावर आपल्याला मित्रांनो महत्त्वाचा प्रश्न विचारला जाईल. पहा, त्यामुळे चंद्रयानावर आपण महत्त्वाचा एक व्हिडिओ देखील घेतलेला आहे. तर चंद्रयान थ्री हे जे आहे हे कोणत्या अंतराळ प्रक्षेपण केंद्रातून प्रक्षेपित करण्यात आलेलं आहे? या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक तीन, श्रीहरिकोटा हे जे प्रक्षेपण केंद्र आहे जे की आंध्र प्रदेशमध्ये येतं, तर या ठिकाणाहून प्रक्षेपित करण्यात आलेलं आहे चंद्रयान थ्री. तर लक्षात ठेवायचं आहे, चंद्रयान तीन किंवा चंद्रयान थ्री हे जे आहे श्रीहरिकोटा आंध्र प्रदेश या ठिकाणाहून प्रक्षेपित करण्यात आलेलं आहे. आणि श्रीहरिकोटा हे जे आहे एक बेट आहे, लक्षात ठेवायचे आंध्र प्रदेश राज्यामध्ये त्या ठिकाणी आहे आ, म्हणजे हे अंतराळ प्रक्षेपण केंद्र. पर्याय तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दहावा आहे, दरड कोसळून दुर्घटनाग्रस्त झालेले इरशाळवाडी हे गाव कोणत्या जिल्ह्यात आहे? सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. पहा, नुकताच दोन हजार तेवीसमध्ये त्या ठिकाणी एक अपघात झालेला होता की त्या ठिकाणी दरड कोसळली होती आणि एक घ-, दुर्घटना घडली होती. ते जे गाव आहे ते आहे इरशाळवाडी. तर ते इरशाळवाडी गाव कोणत्या जिल्ह्यामध्ये येतं? त्या ठिकाणी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सर्वांनी जाऊन भेटी देखील घेतलेल्या होत्या. तर ते गाव येतं पहा पर्याय क्रमांक एक, तर रायगड या जिल्ह्यामध्ये ते गाव आहे. यामध्ये लक्षात ठेवायचं आहे, रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यामध्ये वसलेलं चाळीस ते पन्नास घरांची एक वस्ती असलेली एक वस्ती होती. पहा, तिचं नाव आहे इरशाळवाडी आणि त्या ठिकाणी दरड कोसळून एक दुर्घटना, अ, झालेली होती. त्यामुळे महत्त्वाचा हा प्रश्न होता, लक्षात ठेवा. यावर इम्पॉर्टंट अजून प्रश्न एखादा विचारला जाऊ शकतो. तर दोन हजार चौदामध्ये दरड कोसळण्याची अशीच एक घटना पुण्यातील आंबेगाव तालुक्यात असलेल्या माळीण या गावाबाबत देखील झाली होती. लक्षात ठेवा, दोन हजार तेवीसला इरशाळवाडी या ठिकाणी झाली होती आणि दोन हजार चौदाला अशीच, अ, जशाच तशी घटना पुण्यातील आंबेगाव जो तालुका आहे त्यातील माळीण हे जे गाव आहे या गावात देखील घडली होती. पर्याय एक इरशाळवाडी हे रायगड या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक अकरा आहे, एस डी आर एफ म्हणजे काय? तर आपल्याला सरळ सरळ एस डी आर एफ याचा फुल फॉर्म आपल्याला या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे. तर लक्षात ठेवा, एस डी आर एफ म्हणजेच पर्याय क्रमांक एक स्टेट डिझास्टर रिस्पॉन्स फोर्स म्हणजेच एस डी आर एफ. तर हे काय आहे नेमकं हे आपण एका पॉईंटमध्ये जाणून घेऊया. एस डी आर एफ म्हणजे राज्य आपत्ती प्रतिसाद दल, जे की एन डी आर एफच्या धर्तीवर राज्यामध्ये एस डी आर एफ जे आहे ते स्थापन करण्यात आलेलं आहे. पर्याय एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक बारा आहे, भारतातील पहिले मधाचे गाव म्हणून कोणते गाव प्रचलित आहे? पहा, भारतातील पहिले मधाचं गाव. या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक दोन, जे मांघर गाव आहे या गावाला मधाचं गाव म्हणून ओळखलं जातं. तर ग्रामीण अर्थव्यवस्थेला बळकटी देण्यासाठी प्रकल्प मधमाशी हा राबवण्यात आला होता आणि त्या अंतर्गत मधाचं गाव ही संकल्पना महाराष्ट्र शासनाने राबवली होती.
तर याच योजनेअंतर्गत साताऱ्यातील महाबळेश्वर तालुक्यात स्थित मांगर हे जे गाव आहे या गावाला पहिले मधाचे गाव म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे. लक्षात ठेवायचे, यावर आपल्याला मित्रांनो दोन प्रश्न हे महत्त्वाचे असतात. तर यावर पहिला प्रश्न काय आहे की कोणती योजना होती, तर ती योजना होती प्रकल्प मधमाशी. तर या योजनेअंतर्गत सातारा जिल्ह्यातील जे महाबळेश्वर तालुका आहे त्यातील मांगर गावाला पहिलं मधाचं गाव म्हणून ओळख देण्यात आली आहे किंवा त्याला घोषित केलेलं आहे. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तीन आहे, खालीलपैकी अयोग्य जोडी आपल्याला ओळखायची आहे. पहा, अयोग्य जोडी म्हणजेच एक प्रकारे काय, तर आपल्याला चूक असलेली जोडी ओळखायची आहे. या ठिकाणी पहा, आपल्याला पहिलंच ऑप्शन पाहिलं की या ठिकाणी ओळखून जाईल की महाराष्ट्रातील थंड हवेचे ठिकाणे या ठिकाणी त्यांनी घेतली आहेत. तर यामध्ये लोणावळा आणि मुंबई हे जे आहे ही चुकीची जोडी आहे, पण आपलं उत्तर हे बरोबर आहे. लक्षात ठेवा, चिखलदरा अमरावतीत आहे, तोरणमाळ नंदुरबारमध्ये आहे, महाबळेश्वर हे साताऱ्यामध्ये आहे आणि लोणावळा हे जे आहे हे पुणे या ठिकाणी आहे. लक्षात ठेवायचे. आणि मुंबई हे जे आहे हे चुकीचं देण्यात आलेलं आहे, म्हणजेच उत्तर आपलं हे बरोबर आहे. तसेच आपल्याला महाराष्ट्रातील महत्त्वाचे अजून काही थंड हवेचे ठिकाणं देखील पाहायचे आहेत. यामध्ये पहा, पन्हाळा कोल्हापूरमध्ये आहे, भंडारदरा अहमदनगरमध्ये आहे, महाबळेश्वर आणि पाचगणी हे सातारा या जिल्ह्यामध्ये आहे, तोरणमाळ नंदुरबार या जिल्ह्यामध्ये येतं, लोणावळा आणि खंडाळा हे पुणे या जिल्ह्यामध्ये येतात, माथेरान हे जे आहे हे रायगडमध्ये येतं, चिखलदरा हे अमरावतीमध्ये येतं, जवाहर आणि मोखाडा हे पालघर या ठिकाणी येतं. लक्षात ठेवा, हे जे आपण आठ पॉईंट्स पाहिले आहेत आणि आठ थंड हवेचे ठिकाणं जे महत्त्वाचे पाहिले आहेत तर हे एकदम महत्त्वाचे आणि परीक्षेच्या दृष्टीने इम्पॉर्टंट असणारे हे थंड हवेचे ठिकाण आहेत. त्यामुळे पर्याय क्रमांक चार आपलं या ठिकाणी उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक चौदा आहे, कुंभार्ली घाट कोणत्या दोन शहरांना जोडतो? कुंभार्लीचा जो घाट आहे त्या कोणत्या दोन शहरांना तो जोडण्याचं काम करतो? या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल कराड आणि चिपळूण या दोन शहरांना जोडण्याचं काम जो आहे तो कुंभार्ली घाट करत आहे. या ठिकाणी अजून महत्त्वाचे काही घाट आहेत आपल्या राज्यामधील, जे की बोरघाट आहेत मुंबई आणि पुण्याला जोडतो, चंदनपुरी घाट आहे पुणे आणि नाशिकला जोडतो, आंबा घाट जो आहे तो कोल्हापूर आणि रत्नागिरीला जोडतो, ताम्हिणी घाट पुणे आणि रायगडला जोडतो, आंबेनळी घाट महाड आणि महाबळेश्वरला जोडतो आणि दिवे घाट पुणे आणि बारामतीला जोडतो. लक्षात ठेवायचे, असे महत्त्वाचे जे घाट आहेत आणि त्या कोणत्या दोन शहरांना जोडण्याचं काम करतात यावर देखील आपण आठ प्रश्न जशास तसे पाहिलेले आहेत. हे देखील इम्पॉर्टंट असणारे प्रश्न आहेत. मित्रांनो, आपल्याला प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ जर डाउनलोड करायची असेल तर पहा, marathi naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण त्याला जॉईन करा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ फ्रीमध्ये देण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक पंधरा आहे, जेल पर्यटन ही संकल्पना राज्यात सर्वप्रथम कोणत्या जेलमध्ये सुरू करण्यात आलेली आहे? पहा, एक संकल्पना आहे, तिचं नाव आहे जेल पर्यटन. ही कोणत्या राज्य सॉरी सर्वप्रथम कोणत्या जेलमध्ये सुरू करण्यात आली आहे?
तर या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक एक, तर येरवडा मध्यवर्ती कारागृह जे आहे पुण्याचं, या ठिकाणी सव्वीस नोव्हेंबर दोन हजार एकोणवीस पासून महाराष्ट्र शासनाने कारागृह पर्यटन म्हणजेच जेल पर्यटन हा जो उपक्रम आहे हा महाराष्ट्रात पुण्याच्या येरवडा कारागृहामध्ये सुरू करण्यात आलेला आहे. याची तारीख लक्षात ठेवा, सव्वीस जानेवारी एकोणी दोन हजार एकोणवीस या दिवसापासून हा जो कार्यक्रम आहे किंवा हा जी एक संकल्पना आहे जेल पर्यटन ही सुरू करण्यात आली आहे येरवडा मध्यवर्ती जेलमध्ये. पर्याय एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सोळा आहे, सन दोन हजार तेवीसमध्ये झालेली वर्ल्ड कप क्रिकेट स्पर्धा याचा यजमान देश कोणता होता? पहा, वर्ल्ड कप जो आहे हा दोन हजार तेवीसमध्ये झाला होता, तर याचा यजमान देश कोणता होता? या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक दोन, तर भारत म्हणजेच पहा इंडिया जो देश आहे, इंडिया देश हा यजमान होता वर्ल्ड कप दोन हजार तेवीसचा. ही जी आहे स्पर्धा ही तेरावं एडिशन होतं पहा वर्ल्ड कपचं आणि हे भारतामध्ये पार पडलेलं आहे. यावेळी एकूण दहा टीम्स यामध्ये भाग घेणार होत्या आणि ऑक्टोबर दोन हजार तेवीस पासून या स्पर्धेची सुरुवात जी आहे ती झाली होती. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सतरा आहे, भारतात बायोटेक कंपनीने तयार केलेली संपूर्ण स्वदेशी बनावटीची कोविड नाईन्टीन या रोगावरील लस कोणती आहे? पहा, या ठिकाणी कोविड नाईन्टीनवरती सरळ सरळ आपल्याला कोरोना असा हा शब्द एक वेळा विचारला जाऊ शकतो. तर भारतामध्ये कोणत्या कंपनीने, बायोटेक कंपनीने एक लस तयार केली होती. पहा, त्या लसीचं नाव आपल्याला सांगायचं आहे की ती लस कोविड नाईन्टीन या रोगावरची महत्त्वाची लस होती. तर उत्तर आहे त्याचं पर्याय क्रमांक एक, तर कोवॅक्सिन ही जी आहे ही भारताने बायोटेक कंपनीने तयार केलेली पूर्ण स्वदेशी लस आहे. पहा, कोविड नाईन्टीनवरची लस म्हणजेच काय, तर कोवॅक्सिन आहे. लक्षात ठेवा, जगातील पहिली कोरोना लस जी आहे ती होती स्पुटनिक फाईव्ह आणि जगातील पहिली कोरोना ल भारतातील पहिली कोरोना लस ही कोविशिल्ड आहे आणि इंग्लंडची पहिली कोरोना लस ही फायझर आहे. पण भारत बायोटेकने कोवॅक्सिन जी आहे ती बनवण्यात आली, त्यांनी बनवली होती. पर्याय एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न अठरावा आहे, कृष्णा व वारणा या नद्यांचा संगम कोणत्या ठिकाणी आहे? कृष्णा आणि वारणा या नद्यांचा संगम सरळ सरळ मित्रांनो आहे पहा हरिपूर या ठिकाणी आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक तीन हरिपूर हे आपलं योग्य उत्तर असणार आहे की या दोन नद्यांचा संगम जो आहे कृष्णा आणि वारणेचा तो हरि हरिपूरमध्ये आहे. पर्याय तीन आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक एकोणवीस आहे, महाराष्ट्र राज्य राखीव पोलीस दलाचा किंवा पोलीस बलाचा वर्धापन दिव वर्धापन दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? प्रश्न मित्रांनो हा देखील महत्त्वाचा आहे. पहा, तर ही जे आहे S R P F state reserve police force, तर याचा वर्धापन दिवस कधी साजरा केला जातो? याचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक एक, तर सहा मार्च हा जो दिवस आहे हा महाराष्ट्र राज्याच्या आपल्या राज्य राखीव पोलीस बलाचा वर्धापन दिन म्हणून साजरा केला जातो. याची जी स्थापना आहे किंवा याची जी सुरुवात आहे ही सहा मार्च एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी सुरू करण्यात आली होती. पर्याय एक आपलं योग्य उत्तर होईल सहा मार्च.
प्रश्न क्रमांक वीस आहे, इलेक्ट्रिक बसेससाठी घेतलेला पुढाकार व सार्वजनिक वाहतुकीसाठी प्रदूषणमुक्त यंत्रणा वापरात असल्याबाबत डॅश या शहराला C forty cities Bloomberg Philanthropies या पुरस्काराने गौरविण्यात आलेला आहे. प्रश्न जो आहे मित्रांनो हा करंट अफेअर्सवरचा हा प्रश्न होता, पण प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. तर पहा, प्रश्न परत एक वेळा समजून घ्या. इलेक्ट्रिक बससाठी पुढाकार ज्या शहराने घेतला किंवा ज्या जिल्ह्याने घेतला तर त्यामध्ये सार्वजनिक वाहतुकीसाठी प्रदूषण मुक्त म्हणजे प्रदूषणरहित यंत्रणा वापरल्याबाबत एक शहर आहे की त्या शहराला C forty cities Bloomberg Philanthropies या पुरस्काराने गौरवण्यात आलं होतं, म्हणजे त्याचा सन्मान करण्यात आला होता. तर ते शहर आहे पहा पुणे मनपा म्हणजेच पुणे महानगरपालिका. लक्षात ठेवा, सी फोर्टी सी चाळीस सिटीज ब्लूमबर्ग फिलांथ्रोपीज पुरस्कार हा उत्कृष्ट धोरण प्रकल्प आणि महापौरांचं नेतृत्व या श्रेणीमध्ये जगभरातील विविध शहरांना दिला जातो. त्यामध्येच P M P M L या ठिकाणी म्हणजेच पुणे महानगरपालिका किंवा पुणे महानगर परिवहन महामंडळ लिमिटेडच्या ज्या परिवहन धोरणामुळे यावर्षीच दोन हजार बावीस आयोजित सी फोर्टी वर्ल्ड्स मेयर समितीमध्ये पुणे मनपा यांना हा पुरस्कार जिंकलेला आहे. पर्याय तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक एकवीस आहे, महिला प्रीमियर लीग यामध्ये सर्वात महागडी खेळाडू कोण ठरलेली आहे? पहा, वुमेन्स प्रीमियर लीग जी झालेली आहे I P L सारखीच, तर त्यामध्ये सर्वात महागडी महिला खेळाडू कोण ठरली आहे? या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक दोन, तर स्मृती मंधाना ह्या ज्या आहेत ह्या सर्वात महागड्या खेळाडू ठरल्या आहेत. तर महिला प्रीमियर लीगचं पहिला विजेतेपद जे आहे ते मुंबई इंडियन्स संघाने जिंकलेलं आहे. तर या संघाची कर्णधार म्हणून हरमनप्रीत कौर यांनी नेतृत्व केलं होतं आणि उपविजेतेपद हे दिल्ली कॅपिटल्सने मिळवलं होतं. तर या स्पर्धेची सर्वात महागडी खेळाडू स्मृती मंधाना ठरली आहे. तिला रॉयल चॅलेंजर बँगलोरने तीन पॉईंट चाळीस कोटी इतकी रक्कम प्रदान केली होती. म्हणजेच पहा तीन कोटी तीन कोटी चाळीस लाख इतक्या रुपयामध्ये खेळाडू जो आहे तो विक तो ठरलेला होता महागडा. पर्याय दोन आपलं योग्य उत्तर होईल उत्तर होईल स्मृती मंधाना. प्रश्न क्रमांक बावीस आहे, पी एम श्री ही योजना कशासाठी राबवली जात आहे? पहा, पी एम श्री ही जी योजना आहे ही कोणत्या घटकाशी संबंधित आहे किंवा कशासाठी राबवली जाते? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक एक, तर सरकारी शाळांचे मॉडेल जे आहे ते इंग्लिश स्कूलमध्ये रूपांतर करणं ह्या योजनेचं ते एक ध्येय आहे, म्हणूनच ही पी एम श्री जी योजना आहे ती राबवण्यात येते. पर्याय एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तेवीस आहे, कांचनगंगा हे शिखर सर करणारी पहिली भारतीय महिला कोण ठरली आहे? पहा, कांचनगंगा सर करणारी पहिली भारतीय महिला. या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक चार, तर प्रियंका मोहिते. लक्षात ठेवा मित्रांनो, हा प्रश्न महत्त्वाचा आहे. गेल्या वर्षी आपल्याला दोन वेळा हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तर प्रियंका मोहिते हे जे आहेत यांनी कांचनगंगा पार कर केलेला आहे आणि त्या सर करणाऱ्या भारतातील आपल्या पहिल्या महिला ठरलेल्या आहेत. पर्याय चार उत्तर होईल प्रियंका मोहिते.
प्रश्न क्रमांक चोवीस आहे, ॲक्वास्टिक हे कशाचा अभ्यास करणारे एक शास्त्र आहे? पहा, प्रत्येक शास्त्र आणि त्याचा जो अभ्यास आहे त्यामध्ये काय एक प्रकारे आपण काय म्हणू शकतो तर त्यामध्ये डिग्री करणं किंवा एकाच फील्डमध्ये जाणं, तर त्यामधील हे ॲक्वास्टिक आहे. तर ॲक्वास्टिक हे कशाचा अभ्यास करणारं शास्त्र आहे? तर हे शास्त्र आहे पहा ध्वनी लहरींचा अभ्यास करणारं, म्हणजे ज्या काही साऊंड वेव्ज असतात, कशा साऊंड्स वेव्ह, त्यावरती याचं जे शास्त्र आहे याला म्हटलं जातं पहा ॲक्वास्टिक. पर्याय तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीस आहे, ताडोबा राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? ताडोबा राष्ट्रीय उद्यान हे जे आहे मित्रांनो हे चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये स्थित आहे. आणि महाराष्ट्रात एकूण सहा राष्ट्रीय उद्यानं आहेत आणि ती कोणती कोणती आहेत पहा. गुगामल राष्ट्रीय उद्यान अमरावतीला आहे, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान बोरिवली मुंबई या ठिकाणी आहे, चांदोली राष्ट्रीय उद्यान हे सांगलीमध्ये आहे, नवेगाव बांध राष्ट्रीय उद्यान हे गोंदियामध्ये आहे, पेंच राष्ट्रीय उद्यान हे नागपूरमध्ये आहे आणि बोर राष्ट्रीय उद्यान हे वर्ध्यामध्ये आहे. हे जे सहा राष्ट्रीय उद्यानं आहेत आपल्या महाराष्ट्रातील ते सर्वात महत्त्वाचे आहेत आणि या सहाच आपल्याला राष्ट्रीय उद्यानावरती जवळपास आठ ते दहा प्रश्न हे दरवर्षी विचारले जातात. तर ताडोबा राष्ट्रीय उद्यान कुठं आहे? तर चंद्रपूर या ठिकाणी आहे. तर मित्रांनो हे होते आपले महत्त्वाचे पंचवीस प्रश्न. या पंचवीस प्रश्नापैकी किती प्रश्नाचं उत्तर देता आलं हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या marathi naukri या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील करून ठेवा. प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ फ्रीमध्ये मिळवण्यासाठी marathi naukri या टेलिग्रामला देखील आपल्या जॉईन करा, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. मित्रांनो आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.